नववर्षाला सकारात्मक संदेश, चिखली पोलिसांचा दारू नको दूध प्या उपक्रम. नववर्षाच्या स्वागतासाठी चिखली पोलिसांनी एक वेगळाच आणि सकारात्मक उपक्रम राबवून समाजापुढे आदर्श ठेवला आहे. नववर्षाच्या जल्लोषात दारूच्या अतिसेवनामुळे होणारे अपघात आणि गुन्हेगारी घटना टाळण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली पोलीस स्टेशनचा अनोखा उपक्रम दारू नको दूध प्या या संदेशासह रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना, विशेषतः युवकांना दूध वाटप करण्यात आले. पोलीस निरीक्षक भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. पोलीस अधिकारी व कर्मचारी स्वतः पुढाकार घेऊन युवकांशी संवाद साधताना दिसले. आरोग्यदायी जीवनशैली, सुरक्षित नववर्ष आणि सकारात्मक बदलाचा संदेश देणारा हा उपक्रम राबविण्यात आलेल्या या उपक्रमामुळे चिखलीत नववर्षाची सुरुवातच सकारात्मक संदेशाने झाली आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री निलेश तांबे सर यांच्या संकल्पनेतून बुलढाणा जिल्ह्यात सुरू असलेल्या मिशन परिवर्तन अंतर्गत पोलीस स्टेशन चिखली येथे आज नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नवीन पिढीने दारूचा ग्लास हाती ठेवून दुधाचा ग्लास हाती घ्यावा आणि नवीन वर्षात होणारे अपघात, अंमली पदार्थाच्या सेवनाने होणारे दुष्परिणाम यांना रोखण्यासाठी चिखली पोलिसांनी हे एक पाऊल टाकलेलं आहे. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.